श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला आनंदात ठेवोत ही स्वामीचरणी प्रार्थना. आज तुम्हाला औरंगाबादच्या दादांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. दादा म्हणतात, मी दोन वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात आहे. या सेवा मार्गात येण्या अगोदर माझा मोठा भाऊ परभणी येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सेवा करीत असे. मी त्याला नावे ठेवायचो की काय जप तप पारायण करतो, वेळ घालवतो. परंतु मीही मुळात नास्तिक नव्हतो. मी पूजा अर्चा करीत असे, मंदिरातही दर्शनाला जात असे, पण मंत्र स्तोत्र जप काय आहे हे माहीत नव्हते. या सेवा मार्गात येण्या अगोदर मित्रांसोबत मांसाहार, सिगारेट, तंबाखू घेत असे. दिंडोरी दरबाराचे काही सेवेकरी परभणी सेवा केंद्रात प्रश्नोत्तरासाठी आले होते. माझ्या भावाच्या मुलाने मला केंद्रात नेले. माझ्या शिक्षणासंदर्भात मी प्रश्न विचारला व त्या सेवेकरांनी मला सेवा दिली. ती सेवा मी निमित्त मनापासून नित्य करत होतो. महत्त्वाचे म्हणजे तिन्ही वेळ मी आरतीला हजर असायचो. तेव्हापासून या सेवा मार्गाची मला आवड निर्माण झाली व माझ्या मनातील राग, द्वेष, मत्सर व इतर व्यसने ही स्वामी महाराजांनी सोडवली. पुढे शिक्षणासाठी मी औरंगाबादला आलो. योगायोगाने गारखेडा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा पत्ता मला मिळाला आणि मी तेथे गेलो. केंद्रात श्री स्वामी महाराज पुण्यतिथी सप्ताह सुरू होता. त्यावेळी मला आलेला अनुभव असा आहे की संकल्पित श्री गुरुचरित्र पारायण करायचे ठरवले होते. पारायणापूर्वी स महाराजांसमोर श्रीफळ ठेवून तीन पारायणाचा संकल्प मी केला आणि बाहेर येऊन श्री स्वामी चरित्राचे पारायण करीत असताना अचानक मला वीणेचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला माझा विश्वास बसला नाही. भास झाला असेल म्हणून मी माझे वाचन सुरू ठेवले. परंतु काही वेळातच परत वीणेचा दोनदा आवाज ऐकू आला. मग मात्र माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. महाराजांच्या अस्तित्वाची मनोमन खात्री पटली व महाराजांवर माझी श्रद्धा अधिकच दृढ झाली. असा होता माझा छोटासा अनुभव. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरी दादांचा अनुभव आवडला असल्यास श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.